श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे त्र्याहत्तर व एकशे चौऱ्याहत्तर यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. स्वरूपी उदेला अहंकार राहो, तेणे सर्व आच्छादिले व्योम पाहो. दिशा पाहता ते निशा वाढत आहे, विवेके विचारे विवंचू निपाहे. श्रीराम. हे मना, या स्वरूप विस्मृतीच्या अमावस्येला नुकत्याच उदयाला येत असलेल्या आत्मरूप सूर्यावर, आत्मारामाच्या जाणीवेवर, ज्ञानावर, ज्ञानसूर्यावर अहंकार रूप राहूने ग्रहणयोग केला आहे. त्या खग्रास सूर्यग्रहणामुळे सर्व चिदाकाश अज्ञान अंधकाराने व्यापून भरून गेले आहे. तसेच सर्व दिशा म्हणजे मार्ग अंधारामुळे, काळोखामुळे दिसेनासे झाले आहेत. जसजसे ग्रहण जास्त वेळ खग्रास राहील तसतसा निबिड अंधार वाढत आहे व त्यामुळे ही अज्ञान रात्रीची मध्यरात्रच आहे की काय हे समजणे बंद होऊन गेले आहे. या अंधारात तू उभा आहेस. आता विचाराच्या योगाने तुला मार्ग काढायचा काढला पाहिजे. खाली बैस म्हणजे प्रथम तुझी दिशाभूल बंद होईल. जमिनीबरोबर सर्व ठिकाणी पहा म्हणजे तुला अंधारातही दिसेल. विवेकाच्या योगाने मी परब्रह्म वस्तूच आहे, बाकी कोणी नाही याची सत्व असत वासनांची निवड करून सर्वांचा निरास करून विचारपूर्वक तेथेच पुन्हा पुन्हा न विसरेल की दृढ करून अंतर्शोधन करून पहा, म्हणजे तुला असे दिसून येईल की आत्मस्वरूपाला ग्रहण केलेला राहू म्हणजे ज्याने हा संसार जन्ममरणाचा विस्तार केला तो अहंकार मी नसून शुद्ध स्वरूप आत्मारामच मी आहे. ही जाणीव, हिचा किंचित प्रकाश अंतरात आत्मारामाच्या नामस्मरणाने उदित झाला म्हणजे ते ग्रहण किती खगरास असले तरी सुटावयास लागून अंतर्व्योम आकाश हळूहळू स्वच्छ होऊन सर्व दिशा प्रकाशमान होतील आणि मार्ग स्वच्छ दिसतील व ग्रासलेले ज्ञानसूर्याचे बिंब तुला पुन्हा स्पष्ट दिसू लागेल आणि अंधार नाहीसा होऊन प्रकाशाशिवाय काहीच राहणार नाही. म्हणून हे मना, तू अखंड नामस्मरण करून अंतराकाशातील अहंकारी राहूचे ग्रहण सोडवून ज्ञानसूर्याच्या प्रकाशात प्रकाशता मिळीव. एक हो. जय जय रघुवीर समर्थ.
जया चक्षुने लक्षिता लक्षवेना, भवा भक्षिता रक्षिता रक्षवेना, क्षयातीत तो आक्षयी मोक्ष देतो, दया दक्षतो साक्षीने पक्ष घेतो. श्रीराम, हे मना, ते दिव्य असे आत्मरूप या चर्मचक्षूंना भौतिक दृष्टीच्या योगाने पाहता येणार नाही व त्यावर लक्षही ठेवता येणार नाही. आकाशात वीज नुसती चमकली तर मनुष्य लगेच तो प्रकाश पाहून नेत्र मिटून घेतो, इतका तो प्रकाश असह्य असतो. मग अशा नेत्रांनी जो अनंत कोटीपट विद्युत प्रकाश म्हणजे विद्युत शक्ती ज्याने निर्माण केली असा आत्माराम या डोळ्यानं कसा पाहता येणार? अथवा मध्यान्ह कालचा ग्रीष्म ऋतूतील तप्त सूर्यनारायण जसं या नेत्रांनी लक्षपूर्वक एकाग्रतेने निशाणी म्हणून पाहता येईल का? मुळीच नाही. मग असे अनंत कोटी सूर्यप्रकाश हे ज्याचे रूप ते तेज या चर्मदृष्टीला कसे सहन होणार, पाहवणार? अशी दिव्य दृष्टी जोपर्यंत तुला नामस्मरणाच्या योगाने लाभली नाही, मिळाली नाही, पैदा झाली नाही, श्रीगुरूंची कृपा मिळवली नाही, तोपर्यंत तुला ती दृष्टी मिळणार नाही व या तुला खात असलेल्या संसार राक्षसापासून, जन्ममरणाच्या दुःखातून तुला तुझे रक्षण करता येणार नाही, जन्ममरण निवृत्ती होणार नाही. क्षयातीत अशी अखंड मुक्ती म्हणजे आत्मस्वरूप्य होय. किंवा क्षयातीत म्हणजे ज्याचा कधी अस्त, ऱ्हास, क्षय होत नाही, अखंड प्रकाशच असा आत्माराम तुला मोक्षरूप देतो, मोक्ष सुख देतो, म्हणजे जन्ममरण निवृत्ती करतो, आपल्याप्रमाणे अखंड प्रकाशच करतो. तो इतका दयाळू आहे की त्या मूर्तिमंत दयेचा, प्रेमाचा तो पुतळाच असा आत्माराम अंतरसाक्षी आहे. त्या साक्षीत्वाने दयार्द्र अंतःकरणाच्या योगाने भक्तकल्याण काजात दक्ष असा आत्माराम नेहमी आपल्या भक्ताचीच बाजू घेत राहतो, घेत असतो. वास्तविक तो पक्षातीत आहे. म्हणून हे मना, अशा अशा क्षयातीत मुक्ती देणाऱ्या दयादक्ष अशा आत्मारामाचे तू अखंड नामस्मरण करीत राहा. म्हणजे तो भक्तकार्यात अत्यंत दक्ष असा पक्षातीत आत्माराम तुला अविनाशी असा आत्मप्रकाश देऊन मुक्त करील, प्रकाशरूपच तू होशील. म्हणून नामस्मरणात अंतर पडू देऊ नकोस. जय जय रघुवीर समर्थ.